तर इथे आमच्या चिवताईचं welcome झालेलं आहे. त्यानंतर मग <laughs> 3-4 दिवस दवाखान्यात गेले, नंतर घरी आणल्यावर दुसऱ्या दिवशी पाचीची पूजा केली, म्हणजे सटवाई पूजन असं म्हणतो आपण. तर इथे वही पेन आणि एका आपला पहिले पाटा वरवंटा असायचा, त्याच्यातला पाटा घ्यायचा आणि त्याच्यावर पूजा करायची. नैवेद्यामध्ये मेथीची भाजी तर आवर्जून आणि भाकरी आणि हा असा कणकेचा दिवा, एक धागा, असे भरपूर साहित्य असतं. म्हणजे पूजा करण्यामागे असा उद्देश असतो, सटीदेवी आजच्या दिवशी येऊन बाळाचं भाग्य लिहिते. तर वही पेन ठेवायची मान्यता आहे. त्यासोबत एक दिवा, अखंड दिवा रात्रभर ठेवायचा इथे. आणि आपल्याला बाळाला काही गुटी वगैरे द्यायची ते पण औषधी इथे ठेवायची. म्हणजे माझ्या बाळाचं आयुष्य निरोगी राहू दे हे एक आपण इथे सांगतो. तर इथे आमच्या इथे खानदेशमध्ये तरी मेथीची भाजी आणि भाकरी आवर्जून केली जाते या दिवशी, कारण बाळंतिणीसाठी चांगली असते. तर इथे आपल्या ज्या ज्या भागात जे असतं ते आपण ठेवून घेतो. इथे पिवळे दाणे करून घेतले आणि ते ठेवले. आणि हे पिवळे दाणे जेव्हा बाळाला काही त्रास वगैरे झाला तर त्याच्यावरून उतरवून वगैरे टाकतात. तर पाचवीची पूजा ही प्रामुख्याने नवजात बाळाच्या जन्माच्या पाचव्या दिवशी केली जाते, कारण हा एक संस्कार असतो आपल्याकडे हिंदू धर्मात. आणि बाळाचे आरोग्य, दीर्घायुष्य चांगले राहावे म्हणून देवीचा आयुष्य आशीर्वाद घेण्यासाठी ही पूजा केली जाते. आणि आपल्या बाळाचं आरोग्य, आयुष्य चांगलं व्हावं या म्हणून सटवाई देवाची पूजा प्रार्थना केली जाते. यानंतर बाळाच्या पप्पा आणि आजोबांनी झोळीची प्रॅक्टिस केली. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. Thank you.